नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर मी माझ्या यूट्यूब चॅनलवर वोटिंग घेतलं होतं की मोत्याची निरंजन कशी बनवायची ते दाखवू की मोत्याची महिरप कशी बनवायची ते दाखवू. तर जास्तीत जास्त वोट हे महिरपीला आले असल्यामुळे आज मी तुम्हाला एक नवीन प्रकारची महिरप दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. त्याचप्रमाणे मला माझ्या यूट्यूब व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये बऱ्याच मैत्रिणी कमेंट करतात की त्यांच्या भागामध्ये हे मटेरियल जे असतं, मोती म्हणा, धागा म्हणा, ह्याचा अवेलेबल नसतो. तर मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे की माझ्याकडे जी महिरप मी तुम्हाला दाखवणार आहे आज, त्या महिरपीचं लागणारं सगळं जे साहित्य आहे त्यामध्ये निडल, त्यानंतर धागा आणि मोती हे सगळं तुम्हाला माझ्याकडे मी अवेलेबल करून देणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा आणि ज्यांना कोणाला हे मटेरियल माझ्याकडनं हवं असेल त्यांनी माझा व्हॉट्सअप नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्यावर मला व्हॉट्सअप मेसेज केला तरीही चालेल. चला तर मग आपण बघूयात कुठली महिरप मी आज शिकवणार आहे. तर ही महिरप आज आपण कशी बनवायची ते बघणार आहोत. तर ह्या महिरपीसाठी काय साहित्य लागतं ते आपण बघूयात. आता ही जी महिरप आहे ही मी गुलाबी आणि मोती कलरच्या मोत्यांमध्ये बनवली आहे. तर मी तुम्हाला त्या लाल रंगामध्ये बनवून दाखवते. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 5 नंबरचे लाल रंगाचे मोती, 5 नंबरचे मोती कलरचे किंवा व्हाईट कलरचे मोती, 7 नंबरची सुई लागणार आहे आपल्याला. त्यानंतर 40 नंबरचा तंगूस धागा आपल्याला लागणार आहे आणि आपल्याला कात्री लागणार आहे कट करण्यासाठी, धागा कट करण्यासाठी आपल्याला कात्री लागणार आहे. आता आपण बघूयात की ही महिरप कशी बनवायची ते. आता मी सुईमध्ये धागा घालून घेतलेला आहे आणि धाग्याच्या शेवटी इथे मी गाठ मारून घेतलेली आहे. आता ही जी सुई असते ही माझी थोडी वाकलेली असते, तर ही आपली नॉर्मलच जी मगाशी मी तुम्हाला दाखवली तशी सुई आहे, पण ही आपण जेव्हा मोतीकाम करतो त्यावेळेला आपोआपच ही सुई वाकून जाते, त्यामुळे ही कुठलीही वेगळ्या प्रकारची सुई नाही आहे. आता आधी आपण धाग्यामध्ये 6 लाल रंगाचे मोती घालून घेऊयात. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. 6 मोती घालून घेतले. त्यानंतर हा जो सगळ्यात पहिला मोती आहे धाग्यातला, त्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, आता आपल्याला धाग्यामध्ये 2 पांढरे मोती, 1 लाल मोती आणि परत 2 पांढरे मोती घालून घ्यायचेत. असे मी 5 मोती घातले, 2 पांढरे, 1 लाल आणि 2 पांढरे हे मोती घालून घेतलेत.
आता ज्या लाल रंगातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं आपल्याला उलट दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची. इथे गाठ असल्यामुळे आपल्याला थोडासा वेळ लागेल, थोडी गाठ सील करून घ्यायची इथे आणि सुई मी बाहेर काढून घेतली. आता हा जो पुढचा लाल मोती आहे या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. हे बघा, आता आपल्याकडे धाग्यामध्ये 1 आणि 2 मोती आहेत, त्यामुळे आपल्याला धाग्यामध्ये आता 4च मोती घ्यायचे आहेत. तर आता आपल्याला धाग्यामध्ये 2 पांढरे मोती, 1 लाल मोती आणि एकच पांढरा मोती घ्यायचा आहे. हे बघा, 2 पांढरे, 1 लाल आणि 1 परत पांढरा असे 4 मोती घेतले आणि हा पांढरा आणि हा लाल या 2 मोत्यातनं एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता परत हा जो पुढचा लाल मोती आहे यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि परत धाग्यामध्ये 2 पांढरे मोती, 1 लाल मोती आणि परत 1 पांढरा मोती असे 4 मोती घ्यायचे आहेत आणि या 2 मोत्यातनं परत सुई बाहेर काढून घ्यायची आहे. सेम आहे पुढची स्टेप, परत लाल रंगाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची, धाग्यामध्ये 2 पांढरे मोती, 1 लाल मोती आणि परत 1 पांढरा मोती घालून घ्यायचा आणि परत ह्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता हा जो पुढचा मोती आहे या लाल मोत्यातनं मी परत सुई बाहेर काढून घेते आणि परत सेम स्टेप रिपीट करायची आपल्याला. 2 पांढरे मोती, 1 लाल मोती आणि 1 पांढरा मोती, परत 4 मोती घालून घेतलेत आणि या 2 मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता पुढच्या स्टेपमध्ये व्यवस्थित बघा. पुढच्या स्टेपमध्ये हा लाल मोती आणि हा पांढरा मोती वरचा या 2 मोत्यातनं एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची आहे आता आपल्याकडे 1 2 3 मोती आहेत, त्यामुळे धाग्यात आपल्याला फक्त 3च मोती घ्यायचे आहेत. एक पांढरा, एक लाल आणि एक पांढरा, असे 3च मोती मी घालून घेतलेत. आणि ह्या 3 मोत्यातनं म्हणजे हा पांढरा, लाल आणि पांढरा, ह्या 3 मोत्यातनं एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची. एकाच वेळेला जमत नसेल तर तुम्ही एकेका मोत्यातनं काढली तरीही चालेल. हे बघा, अशा प्रकारे ही जी आपली पाकळी आहे, फूल आहे, हे आपलं तयार झालेलं आहे. आता याच्या शेजारचा हा जो पांढरा मोती आहे यातनं सुई वर काढून घ्यायची आहे. आता आपल्याला हे जे पुढचं जे फूल करायचं आहे ते ह्या 2 मोत्याचा वापर करून करायचं आहे. त्यामुळे धाग्यामध्ये आता परत 2 पांढरे मोती घालून घ्यायचे, एक लाल मोती घ्यायचा आहे आणि परत 2 पांढरे मोती घ्यायचे आणि ह्या 2 पांढऱ्या मोत्यातनं एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची अशा प्रकारे. आता काय करायचंय, ह्या 2 पांढऱ्या मोत्यातनं सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे आणि हा जो वरचा लाल मोती आहे त्यातनं सुद्धा सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, आणि आता धाग्यामध्ये आपल्याला 3 लाल मोती घ्यायचे आहेत, 1 2 आणि 3, 3 लाल मोती घ्यायचे आहेत आणि याच लाल मोत्यातनं परत एकदा सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, आता काय करायचं आहे तर हे व्यवस्थित टाईट होण्यासाठी 1 2 3 ह्या 3 मोत्यातनं खालच्या दिशेने परत आपण काढून घेऊयात. इथे ही जी आपली महिरपीची एक पाकळी आहे ही पूर्ण झालेली आहे. आता आपण काय करतोय तर फक्त हे टाईट होण्यासाठी धागा थोडा फिरवून घेतोय खालच्या दिशेने. परत या खालच्या मोत्यातनं पण मी सुई बाहेर काढून घेते आणि इथे मी गाठ मारून घेते. आणि हा धागा इथे कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे इथे आपली ही जी आहे एक पाकळी इथे पूर्ण झालेली आहे. तर ही अशी महिरप बनवण्यासाठी आपल्याला अशा सेम 20 पाकळ्या तयार कराव्या लागणार आहेत. तर तशा तुम्ही आता ह्याच पाकळीसारख्या तुम्ही 20 पाकळ्या तयार करून घ्यायच्या. मी तुम्हाला अजून एक पाकळी बनवून ती फक्त जॉईन कशी करायची ते दाखवते आणि तुम्हाला पूर्णच्या पूर्ण महिरप बनवता येईल याच्यावरून.
आता मी ही दुसरी पाकळी जी आहे ही बनवून घेतलेली आहे. आता ह्या दोन पाकळ्या आपण जॉईन कशा करायच्या ते मी तुम्हाला दाखवते. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या लाल मोत्यातनं आपल्याला आपली सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि धाग्यामध्ये एक लाल मोती घालून घ्यायचा आहे. धाग्यामध्ये एक लाल मोती मी घालून घेतला आणि आपली जी ही पाकळी आहे याच्या लाल मोत्यातनं आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, आणि धाग्यामध्ये परत एक लाल मोती घालून घ्यायचा आहे आणि याच लाल मोत्यातनं परत एकदा सुई बाहेर काढून घ्यायची आहे या प्रकारे. आणि या दोन पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची, म्हणजे आपली जी ही गाठ आहे ही व्यवस्थित पक्की बसेल आणि रांगोळीसुद्धा व्यवस्थित राहील. परत या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आणि इथेच मी गाठ मारते आता. अशा प्रकारे थोडी टाईट गाठ मारायची आहे इथे. या प्रकारे मी इथे हे दोन जॉईन केलेले आहेत. अशाच तर माझ्याकडे हे आज आपण जी महिरप बनवली आहे, शिकवली आहे आज मी तुम्हाला महिरप, त्या महिरपीला जे साहित्य लागणार आहे ते साहित्य आहे माझ्याकडे. यामध्ये हा मोती कलरच्या मोत्यांचा 5 नंबरचे मोती आहेत हे, ह्याचा एक बंच आहे, ह्याच्यामध्ये साधारण 15 सरी आहेत. त्याचप्रमाणे माझ्याकडे हा लाल रंगाचाही बंच आहे, याच्यामध्ये सुद्धा 15 सरी आहेत. आणि याला लागणाऱ्या 7 नंबरच्या ज्या निडल्स आहेत या 2 निडल्स मी इथे तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. आणि 40 नंबरचा जो तंगूस धागा आहे याचं अख्खच्या अख्खं मी बंच तुम्हाला इथे प्रोव्हाइड करणार आहे. तर हे जे बंच आहे हे तुमचं 2 महिरपी होऊनसुद्धा बऱ्यापैकी उरणार आहे आणि हे मोतीसुद्धा तुमचे 2 महिरप पूर्ण होऊनसुद्धा थोडे मोती उरणार आहेत. त्यामध्ये तुम्ही दुसरंही काही माझ्या यूट्यूब चॅनलवरून छोटे डिझाईन, रांगोळी वगैरे बनवू शकतात. तर याची जी कॉस्ट आहे 125 रुपये ह्या पूर्ण सेटची कॉस्ट तुम्हाला जाणार आहे. आणि 125 रुपयामध्ये तुम्ही 2 महिरप स्वतः घरच्यासाठी बनवू शकतात. आणि यानंतर जर तुम्हाला स्वतःचा बिझनेस करायचा असेल आणि त्यासाठी जरी मोती हवे असतील तर माझ्याकडे वेगवेगळ्या रंगामध्ये मोती उपलब्ध आहेत. तुम्ही मला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा मी नंबर देणार आहे, त्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज किंवा टेक्स्ट मेसेज करा. प्लीज मी जर मेसेजला लगेच रिप्लाय केला नाही तर प्लीज लगेच कॉल करू नका, मी तुम्हाला मेसेजला नक्की रिप्लाय करेन. तर तुम्हाला हा जर महिरपीचा आपला व्हिडिओ जर आजचा आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.